नमस्कार मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ती स्टोरी ऐकलीत, ती स्टोरीची पूर्ण हकीकत तुम्ही समजून घेतलात तर तुम्हाला सुद्धा वाटेल खरोखरच एखादा व्यक्ती काम करतो, तो गरीब असो श्रीमंत असो किंवा गरीब असो, भंगार गोळा करणारासुद्धा असो, जर एखादा व्यक्ती काम करतो तर आपण शिकलेले लोकं असतात त्यांना खूप ते काम कमी दर्जाचं वाटतं किंवा ते खूप खालच्या दर्जाचं किंवा ते काम त्याने करू नये असं वाटतं. आणि काही लोकं आपल्या नशिबाला नेहमी दोष देतात की माझं नशीबच असं आहे म्हणून मला एवढी छोट्या प्रकारची नोकरी भेटली किंवा मला नोकरी भेटतच नाही, मला हीच नोकरी पाहिजे, मी एवढा अभ्यास केला, एवढा शिकलो, मोठा झालो आणि मला अशा प्रकारची नोकरी कमी पगारची भेटली किंवा मला कमी पगारची नोकरी भेटते म्हणून ती नोकरी करणार नाही किंवा कुठेही जाणार नाही, मी जोपर्यंत नोकरी भेटत नाही तोपर्यंत घरीच राहीन. तर काही काही तरुण अशा प्रकारच्या नोकरी भेटत नाही म्हणून आत्महत्या करताना सुद्धा पाहायला भेटतात. त्या लोकांसाठी ही व्हिडिओ महत्त्वाची आहे, त्यांनी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा जो व्यक्ती जे सांगतोय ते सुद्धा नीट समजून घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टी नाकारताय त्या कितपत योग्य आहेत आणि कितपत अयोग्य आहेत त्यासुद्धा तुम्ही समजून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला एक गरीब व्यक्ती पाहायला भेटतोय. या गरीब व्यक्तीकडे एक आयफोन आहे, आयफोन त्याच्याकडे आणि आपल्या मुलाकडे आयफोन 16 आहे असं हा व्यक्ती या व्हिडिओमधून सांगताना पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, हा व्यक्ती जे प्रथम सांगतोय ते सांगतोय मी भंगार उचलण्याचं काम करतोय, काचेच्या बाटल्या असतील किंवा काही भंगार असेल ते प्लॅस्टिक वगैरे ते विकण्याचं मी काम करतो, आयुष्यभर हेच काम करतो असं तो व्यक्ती सांगतोय. दुसरी गोष्ट म्हणजे जे तरुण व्हिडिओ रेकॉर्ड करतायत ते त्याला त्याचं गाव विचारतात. गाव विचारल्यानंतर ते पुन्हा त्याला विचारतात हा आयफोन तू कसा घेतला, तर तो सांगतो मी दिवसभर भंगार गोळा करतो, काचेच्या बाटल्या असू दे किंवा रद्दी असू दे, प्लॅस्टिक असू दे, जमा करतो, आयुष्यभर हेच काम केलं, माझ्यासाठी 85,000चा आयफोन घेतला आहे. तर माझा मुलगा पास झाला चांगल्या टक्केवारीने, त्याला सांगितलं होतं तू चांगल्या टक्केवारीने पास हो, पास झाल्यानंतर तुला मी जे मागशील ते देईन, आणि त्याला तो पास झाला, त्याला 88 आणि 89% जर मार्क भेटले म्हणून त्याला मी आयफोन 16 घेऊन दिला 1,80,000चा. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही शिकलायत म्हणून कुठं छोट्या पगाराचं काम भेटतं किंवा तुम्हाला मोठे अपेक्षा आहे म्हणून तुम्ही काम करत नाहीत, त्यापेक्षा छोटा असो मोठा असो काम करायला सुरुवात करा. भविष्यात तुम्ही आज ना उद्या ते काम त्या कामातून शिकून अनुभव घेऊन पुढे मोठी संधी मोठी नोकरी तुम्ही मिळवू शकता किंवा स्वतःसुद्धा बिझनेससुद्धा स्थापन करू शकता. म्हणूनच सांगायचं तात्पर्य एवढंच, यासाठी तुम्ही मोठी नोकरी भेटत नाही, मला माझ्या मर्जीप्रमाणे मी एवढं जास्त शिकलो आहे म्हणून मला चांगली नोकरी भेटत नाही, हे करत बसण्यापेक्षा, हे घेऊन बसण्यापेक्षा छोटा मोठा धंदा, नोकरी, व्यवसाय करा किंवा छोटी मोठी नोकरी करा, असं निवांत आणि मोकळं बसण्यापेक्षा, आणि आपण आपलं स्वप्न पूर्ण करू शकता जसं या व्यक्तीने सांगितलं आहे. तर नक्की हा व्यक्ती काय म्हणतो हे नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका.
मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, मागून पण दाखव.
मोबाईल दाखव असं. मागून मागून
काय करतो तू?
कोण?
तू
काम काय करतो?
भंगार.
हा, काय
भंगार, 12 महिने भंगार, काच बाटली, तेच प्लास्टिक.
हा.
तो कितीला घेतला मोबाईल?
तो 85,000 घेतला, एक पोराला घेतला तो 1,80,000, iPhone 16.
पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड, त्याने पण जिद्द केली, त्याने पण 78 89% मार्क्स पाडले.
चांगली गोष्ट.
त्याला बोललो घे आता iPhone.
बघू परत एकदा दाखवतो मोबाईल.
कर्वेला कर्वेला.
एकदा दाखवा मोबाईल, दाखवा एकदा परत.
तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं, जर तुम्ही शिकलात आणि तुम्हाला कमी पगाराची नोकरी भेटते म्हणून तुम्ही जर घरी बसला असाल तर यामधून काहीतरी शिकाल आणि तुम्ही कमी पगाराची जरी नोकरी असेल तरी ती कराल. एकदम रिकाम तिकडे बसण्यापेक्षा, घरच्यांना बाहेर करण्यापेक्षा या व्हिडिओमधून काहीतरी शिका. या व्यक्तीने जे काम केलं आहे त्या कामातून त्याने आपल्या मुलाचं स्वप्न पूर्ण केलं आहे, स्वतःचं स्वप्न पूर्ण केलं आहे. त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही या तरुणाच्या या रिपोर्ट्स, याची मेहनत, जिद्द, चिकाटी हे जर तुम्ही ऐकलं असेल त्यासाठी एक लाईक आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.